नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण सुगरण होण्यासाठी काही उपयुक्त किचन टिप्स पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एक नंबर, जर किचनमध्ये लाल रंगाच्या मुंग्या झाल्या असतील तर त्यांना पळवून लावण्यासाठी तुम्ही हळदीचा वापर करू शकता, कारण हळदीमध्ये काही प्राकृतिक गुण असतात ज्यामुळे मुंग्या पळून जाण्यास मदत होते. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. दोन नंबर, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचं कूट तुम्ही घालू शकता. याशिवाय मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यात एक चमचा वरून तेल टाका, यामुळे भाजी कडू लागत नाही आणि चवीलाही खूप छान लागते. तीन नंबर, ज्वारीची किंवा तांदळाची भाकर करताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर भाकरी थापून घ्या. ती भाकरी किंवा तांदळाची भाकरी बिलकुल तुटणार नाही किंवा मोडणारही नाही. चार नंबर, आता कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गो गरम होत असताना त्यात कोथिंबीर टाकू नका. भाज्या किंवा वरण करून झाल्यावर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारण अर्धा एक मिनिटांनी त्या पदार्थावर कोथिंबीर टाका आणि मग त्यावर झाकण ठेवा. असं केल्याने कोथिंबीरीचे जास्तीत जास्त फायदे शरीराला मिळतील. हा उपाय नक्की करून पहा. पाच नंबर, टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्याचा टोमॅटोचा वापर आपण त्यासाठी ना सूप करण्यासाठी आणि भाजीची ग्रेव्ही ज्यूससाठी करू शकतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही टोमॅटो शिजवून घ्या. सहा नंबर, उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यात ठेवा. अशाने अंड्याची साल पटकन निघते.
सात नंबर, कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही. आठ नंबर, पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घातल्यास भजीमध्ये कमी तेल शोषले जाते, त्यामुळे भजी किंवा पुरी तेलकट लागत नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्कीच वापरा. नऊ नंबर, कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीजमध्ये पंधरा मिनिट ठेवावी. यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचे प्रेशरही चांगले राहते. दहा नंबर, जर काळ्या मसाल्याच्या वाटणाची भाजी करताना मसाला वाटताना त्यामध्ये एक किंवा दोन हिरव्या मिरच्या घातल्यास भाजीची चव खूप चविष्ट होते, भाजी खूप छान चवीला लागते. अकरा नंबर, कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना कागदी पेपरमध्ये गुंडाळूनच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्या राहतात. चुकूनही प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका, त्यामुळे आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. बारा नंबर, कोणत्याही प्रकारची भाजी बनवत असताना खायचा सोडा घालणार असेल तर हळद अजिबात वापरू नका, नाहीतर भाजी काळपट कलरची दिसू लागते. तेरा नंबर, आता जर तुमच्या घरात झुरळ असतील तर त्यासाठी सर्वात प्रभावी उपाय आहे. झुरळांसाठी सर्वात प्रभावी घरगुती उपायापैकी एक म्हणजे बेकिंग सोडा वापरणे. बेकिंग सोडा साखरेत मिसळावा. हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यातून झुरळ येतात तेथे घालावे. झुरळ साखरेकडे आकर्षित होतात आणि त्यामुळे झुरळ बेकिंग सोड्याने मारले जातात आणि यामुळे घरातील झुरळ सध्या कमी होतात, झुरळाचं प्रमाण कमी होतं. चौदा नंबर, मिसळपाव करताना फोडणीनंतर मिसळीच्या रश्श्यावर तर्री आणण्यासाठी फोडणीमध्ये थोडीशी साखर घातली की रश्श्याला तेलाचा रश्श्यावर तेलाचा तवंग येतो, त्यामुळे थोडी रश्श्यामध्ये थोडी साखर घाला. पंधरा नंबर, भाजलेल्या शेंगदाण्याची साले काढू नयेत, सालासकटच त्याचे कूट करावे, कारण ते हृदयासाठी चांगले असतात. सोळा नंबर, आप्पे करताना आप्याच्या पिठात अंडी घातल्यास आप्पे टम फुगतात आणि आप्पे पात्रालाही चिकटत नाहीत.
सतरा नंबर, दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध कायम मंद आचेवर तापवा आणि दूध तापलं की अर्धवट झाकून ठेवा. दूध कोमट झाले की फ्रीजमध्ये चार ते पाच तासांसाठी ठेवा. यामुळे साईचा थर अजून जाड होतो, त्यामुळे तूपही खूप जास्त प्रमाणात होते. अठरा नंबर, टोमॅटो जास्त पिकली असतील तर टोमॅटो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात टाका, टोमॅटो आपोआप कडक होतील. एकोणीस नंबर, डाळ किंवा तांदळामध्ये कडुलिंब घातल्यास त्याला अजिबात कीड लागत नाही. वीस नंबर, डाळ शिजताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका. यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण छान येतो. एकवीस नंबर, जर जास्तीचे आले आणले असल्यास ते आले कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे. त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा ते आलं वापरू शकता आणि अशाने ते आलं खराबही होत नाही. बावीस नंबर, साबुदाणा खिचडी लुसलुशीत होण्यासाठी ती अर्धवट शिजल्यावर त्यात दोन चमचे दूध घालावे. यामुळे शाबूची खिचडी चिकट होत नाही. तेवीस नंबर, नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान चव आणि वेगळी चव येते आणि यामुळे पालकही खाल्ला जातो. चोवीस नंबर, साखर मुंग्या साखर मुंग्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी साखरेच्या भरणीत चार ते पाच लवंग वरच ठेवाव्यात, म्हणजे साखरेमध्ये मुंग्या होणार नाहीत. पंचवीस नंबर, गाजर, टमाटर, मुळा, काकडी आणि बीट मऊ किंवा शिळे झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवाव्यात. सकाळी ताज्या टवटवीत होतात. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.